मद्यपी बसचालकावर गुन्हा दाखल. दारू पिऊन बस चालवणाऱ्या व प्रवाशांचे जीव धोक्यात टाकणाऱ्या एस टी बस चालकावर सिंदेवाही पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. ही कारवाई एस टी वाहक प्रकाश लोणारे यांच्या तक्रारीवरून सिंदेवाही पोलिसांनी केली आहे. कपिल खोब्रागडे असे गुन्हा दाखल करण्यात आलेल्या एस टी चालकाचे नाव आहे. एस टी क्रमांक एम एस शून्य सात सी ब्याण्णव अडुसष्ट ही चिमूरवरून सिंदेवाहीकरिता सायंकाळी चार वाजून पंधरा मिनिटांनी निघाली होती. त्याची जबाबदारी चालक कपिल खोब्रागडे व वाहक प्रकाश लोणारे यांच्यावर होती. दरम्यान सिंदेवाही ते पाथरी व पाथरी ते सिंदेवाही अशी फेरी मारून रात्री आठ वाजताच्या सुमारास सिंदेवाही ते कारवा येथे बस हॉल्टिंग घेऊन जात असताना आरोपी चालक कपिल खोब्रागडे हा दारू पिऊन होता. तो वाकडी तिकडी बस चालवून कुठेतरी अपघात करेल या भीतीने वाहक प्रकाश लोणारे यांनी गटबोरीजवळील उमरवाही फाट्यावर बस थांबवण्यास सांगितले. ते आपले सर्व साहित्य घेऊन गटबोरीच्या बस स्थानकावर उतरले. ही माहिती वाहतूक निरीक्षक सूरज मून व चिमूर आगार व्यवस्थापक यांना देण्यात आली. त्यानंतर वाहक प्रकाश लोणारे यांनी सिंदेवाही पोलीस ठाणे गाठून बस चालक कपिल खोब्रागडे याच्याविरुद्ध तक्रार दाखल केली. तक्रारीच्या आधारे पोलिसांनी कपिल खोब्रागडे याच्याविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. पुढील तपास सिंदेवाही पोलीस करीत आहे.